नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी जीवन अनपेक्षित मार्गाने पुढे जाते आणि आपण ज्या दिशेने चालत असतो तीच दिशा चुकीची असल्याचा साक्षात्कार अचानक होतो. आज आपण जिच्या जीवनकथेला स्पर्श करणार आहोत ती आहे रुपाली गोरख शिंपी, सातपूर, नाशिक येथील साधिका. रुपालीताईंनी संपूर्ण बालपण आणि तारुण्य पारंपरिक पूजा अर्चा, देवी देवतांची आराधना, उपवास, मंदिर यात्रा आणि गडदर्शन यामध्ये व्यतीत केले. परंतु कित्येक व्रतवैकल्ये उपासना करूनही त्यांच्या जीवनातील समस्या सुटल्या नाहीत. आर्थिक संकटे, कौटुंबिक मतभेद आणि संतान प्राप्तीची प्रतीक्षा या साऱ्या समस्यांनी त्यांचे जीवन ग्रासले होते. त्यांच्या संसारात शांततेचा अभाव होता आणि समाधानाची चाहूलही लागली नव्हती. पण एक दिवस एक पुस्तक त्यांच्या पतींच्या हाती पडलं, ज्ञानगंगा. त्या पुस्तकाने त्यांच्या आयुष्याला नवी दिशा दिली. त्यांच्या पतींनी संत रामपालजी महाराज यांची दीक्षा घेतली आणि त्या क्षणापासून त्यांच्या संसारात आमूलाग्र बदल घडू लागले. प्रारंभी रुपालीताईंना हा नवा मार्ग पटत नव्हता, परंतु वेळोवेळी घडणाऱ्या चमत्कारिक घटनांनी त्यांना या मार्गावर यायला भाग पाडले. त्यांच्या सासऱ्यांनी दारू व मांसाहार सोडला, त्यांना हवी असलेली संतती लाभली आणि गंभीर अपघातानंतरही ते संपूर्ण बरे झाले. कशामुळे त्यांचे संपूर्ण आयुष्य बदलले? संत रामपालजी महाराज यांच्या मार्गदर्शनाने त्यांना कोणते चमत्कारिक अनुभव आले? चला ऐकूया त्यांच्या शब्दातच.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
रुपाली गोरख शिंपी.
आपण कुठून आलात?
सातपूर, नाशिक, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
घरगुती काम करते.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
2017.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
ब्रह्मा विष्णू महेश यांची पूजा करत होतो आम्ही. परत देवीची आराधना करत होतो. नवरात्राचे उपवास करत होते मी. तिथून परत आम्ही गडवर पण जायचो. परत साईबाबाला पण गेलो आम्ही. घरामध्ये मंदिर होतं, म्हणजे देवांचं मंदिर होतं. तिथून दोघं टाईम आम्ही दिवा लावायचो, अगरबत्ती करायचो, तिथं आरती करायचो. परत त्याच्यानंतर संकष्ट चतुर्थी यायची, त्याचे उपास करायचो. गणपतीला जायचो, तिथं नारळ वगैरे फोडायचो. ते झालं. परत आमची महिन्याला ते आरत्या यायच्या, त्या आरत्या पण करायचो. परत आमच्या घरी हातपायांची कानबाई होती, तिचं पण आम्ही खूप केलं. नाचत कुदत जायचो, खूप म्हणजे सगळ्या गोष्टी केलेल्या आम्ही. परत त्र्यंबकला 1000 महामंडलेश्वर आहे, तिथं पण गुरु उपदेश घेतला आम्ही. तिथं रामनामाचा जाप दिला होता, पण तिथं पण असं काही हे नव्हतं. परत मग तिथून आम्ही मावल्या मावल्या म्हणतात तिथं गेलो, पण तिथं पण काही नाही. तिथं पण असंच मंदिर आरती, कोंबड्या मारायचं, ते करायचं बस.
जसं तुम्ही सांगत आहात की महाराष्ट्रामध्ये जी प्रचलित भक्ती साधना आहे, देवी देवतांची पूजा करणे, उपवास करणे, व्रतवैकल्य करणे आणि सणोत्सव साजरा करणे, या साधना आपण करत होतात. तर संत रामपालजी महाराजांच्या मार्गाबद्दल आपल्याला माहिती कशी मिळाली आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
माझे मिस्टर ना कंपनीत कामाला जात होते. तिथं संत रामपालजी महाराजाचे अनुयायी भेटले, तर त्यांनी ज्ञानगंगा म्हणून पुस्तक दिले. तर माझे मिस्टर घरी आले तर त्यांनी रात्रभर ज्ञानगंगा पुस्तक वाचली. दुसऱ्या दिवशी लगेच त्यांनी नामदीक्षा घेतली. परत ते घरी आले, त्यांनी आधीचे फोटो वगैरे साईडला ठेवले आणि तिथं संत रामपालजी महाराजांचा फोटो ठेवला. तर मी त्यांना ते पण म्हटले, काय येडे झाले म्हटलं, तुम्ही काय घेऊन आले आता, हे कुठल्या बाबाचा फोटो वगैरे ते नाही का म्हटलं. एका साईडला त्यांनी संत रामपालजी महाराजांचा फोटो ठेवला आणि मी एका साईडला माझे ते पहिले गुरु होते त्यांचा फोटो ठेवला. परत तिथं ते झालं, ते एका साईडला संत रामपालजी महाराजांना ज्योत लावायचे, मी एका साईडला ते माझे गुरु जे होते त्यांना ज्योत करायची. तर आम्ही दोघं वेगवेगळे करायचो. ते सत्संग लावायचे, तर मी सत्संग पण ऐकना, तर मला खूपच हे होत होतं. तर मग मी विचार केला, संत रामपालजी महाराज जर असतील खरे तर भगतजी काहीतरी मला बदल दाखवतील, तर मी संत रामपालजी महाराजांना खरं समजेल. तर भगतजींमध्ये मला बदल जाणवला थोडासा. तर रविवारी सत्संग होतं संत रामपालजी महाराजांचं, तर मी सत्संगाला गेली. तिथं गेल्यानंतर मला खूप चांगलं वाटलं, माझ्या मनाला प्रसन्न वाटलं की मला स्वयं परमात्मा भेटले संत रामपालजी महाराजांच्या रूपामध्ये आणि स्वयं ते परमात्माच आहेत. तर तिथं मी गेल्यानंतर सत्संग संपल्यावर मी लगेच गुरु उपदेश घेतला.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं जे ज्ञानगंगा पुस्तक आहे हे सर्वप्रथम आपल्या पतिदेवांना मिळालं, त्यांनी त्यातलं ज्ञान अर्जित केलं आणि संत रामपालजी महाराजांचे ते अनुयायी बनले आणि तुम्हालासुद्धा वारंवार त्यांनी प्रेरणा दिली आणि शेवटी तुम्हीसुद्धा संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीत आलात. मला हे विचारायचं आहे की जेव्हापासून आपण संत रामपालजी महाराजांची शरण ग्रहण केली त्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय अनुभव प्राप्त झालेत?
मेन उद्देश म्हणजे आमच्या घरात आमच्या कोणा माझ्या सासऱ्यांना खूप दारूची सवय होती. त्यांना दोघं टायमाला मटण मच्छीशिवाय होत नव्हतं. तर आम्ही गुरु उपदेश घेतल्यावर आमचे भगतजी म्हटले आपलं आणि त्यांचं जमणार नाही, तर आपण वेगळे राहू. तर वेगळे राहू, तर आम्ही वेगळे झालो, सगळे तिघं वेगवेगळे झालो. आणि त्याच्यानंतर आमच्या भगतजींनी माझ्या सासऱ्यांना सत्संग पाठवण्याचं चालू केलं आणि भक्तीचे सौदागर हे पुस्तक दिलं होतं वाचायला. पण त्यांना काय काळाचं एवढं हे म्हणजे हे होतं ना, तर ते नाही बघत होते. पण जेव्हा ते सिक्युरिटीची ड्युटी करत होते, तर ड्युटी करत असताना ते जगतचे असं व्हिडिओ पाहत होते, म्हणजे गाणे वगैरे पिक्चर असं पाहत होते ना, तर तिथं सत्संग लागत होतं. तर सत्संग लागत होतं, मग त्यांनी रात्रभर गुरुजींचं सत्संग ऐकलं संत रामपालजी महाराजांचं.
आणि सत्संग ऐकल्यानंतर त्यांना डायरेक्ट गेटवरती संत रामपालजी महाराज दिसले डायरेक्ट. तर तिथं त्यांनी डायरेक्ट दंडवत प्रणाम केला गुरुजींना, संत रामपालजी महाराजांना. मग त्यांनी दारू सोडली, मटण मच्छी सगळं सोडलं आणि संत रामपालजी महाराजांच्या नामदान केंद्रावरती आले. तर त्यांनी नामदान घेतलं. नामदान घेतलं ते एक आमच्या घरात एक तो सुख झालं. आणि त्याच्यानंतर मला संतान प्राप्त होत नव्हती. तर संतान प्राप्तसाठी आम्ही ना सर खूप फिरत होतो. म्हणजे मी आमच्याकडे कसं परंपरा आहे, भटई म्हणून देवी, त्या देवीला जाऊन ना नारळ वाहणे, कपडे सोडणे, आंघोळ घालून ते करलं. तिथून आले तिथं आंबा सोड, लिंबू सोड, ते पण सोडलं, कारण की मला संतान प्राप्त होत नव्हती. माझ्या लग्नाला 6 वर्ष झाले होते. परत आम्ही डॉक्टरांकडे गेलो. डॉक्टर म्हटले हो ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे तुमच्या दोघांचा, पण काहीतरी असेल ते होईल. तर ठीक आहे, ते पण झालं. त्याच्यानंतर परत आमच्याकडे मावल्या आहे. मावल्यांजवळ आमची आजी, माझी आजल सासूबाई आहे, त्यांच्या अंगात मावल्या होत्या. त्या म्हटल्या की जर मावल्याजवळ कोंबडा दिला तू तर तुला पोरगं किंवा पोरगी काहीतरी होईल. तर मी तिथं पण हो म्हटले, ठीक आहे चालेल, कारण की मला संतान प्राप्त पाहिजे होती आणि मला खूप त्रास होत होता त्याच्याने. तिथं पण केलं, तिथं पण काही झालं नाही. मग संत रामपालजी महाराजांकडे गेल्यानंतर मग आम्ही गुरु उपदेश घेतला होता. त्याच्यानंतर काय झालं, परत आमच्या घरच्यांनी मी 4 महिने झाले ते नामदीक्षा घेऊन. परत तिथं माझा नंदूभाऊचा फोन आला, माझे सख्खे नंदूभाऊ म्हणे अरे आम्ही ना म्हणे तुझ्या बहिणीला पुण्याला घेऊन चाललो म्हणे, जेव्हा पहिले डॉक्टरकडे तिथं 1 लाख रुपये खर्च लागतो म्हणे, तू रुपालीला घेऊन चाल म्हणे. माझे भगतजी म्हटले की 1 लाख रुपये मला इथं महिन्याला 10,000 रुपये खर्च आहे आणि त्याच्यातनं माझा 10,000 तर घरातच खर्च होतोय, तर हिला 1 लाख रुपये कुठे लावणार मी. आणि त्याच्यात असं झालं, मग माझे भगतजी बोलले म्हणे पाहुणे मला असं डॉक्टर बिक्टर कडे काही जायची गरज नाही म्हणे, माझा परमात्मा आहे संत रामपालजी महाराज, मला संतान प्राप्त तेच देतील म्हणे, मला दुसरं कोणी देणार नाही, कारण की मी सगळं करून चुकलोय म्हणे. ते झालं. मग त्यांनी फोन संतापात ठेवला. मग रमैनी चालू होती, रमैनी झाली त्यावेळेला भगतजीने दंडवत घातलं परमात्मांना, संत रामपालजी महाराजांना. म्हणे परमात्मा माझ्यासाठी नाही म्हणे, मला तर माहिती संतान प्राप्तीचं काही एवढं हे नाही, पण माझे जगतच्या लोक मला म्हणताय तू जर हा गुरु केला आहे, खरं गुरु जर असेल तर तुला एखादी संतान प्राप्त त्याने द्यायला पाहिजे म्हणे, तुझा जर खरा बाबा आहे म्हणे, तू जर एवढी करतो म्हणे तुझ्या बाबाची भक्ती. मग आमच्या भगतजीने दंडवत घातला, दंडवत घातला आणि ते भाजीपालाचा व्यवसाय करत होते, ते गेले. तर आम्ही मग मलाही नाराजच झाली मी की असे बोलता बुवा, आणि त्याच्याने पण खूप त्रास होत होता. ते झालं. मला त्याच महिन्यात लगेच मला परमात्मा आणि संत रामपालजी महाराजांनी मला रिपोर्ट माझा पॉझिटिव्ह आला.
पॉझिटिव्ह आल्यानंतर संत रामपालजी महाराजांना म्हटले मी, परमात्मा तू खरा आहे आणि स्वयं तू धर्तीवरती आलेला आहे. मी इतकी फिरली होती, मला कुठेच लाभ नव्हता भेटत, पण तर संत रामपालजी महाराजांनी आमची इच्छा पूर्ण केली. माझे भगतजी हातावर व्यावसायिक होते, पण त्यांनी मला परमात्माने एवढी शक्ती दिली. मला प्रेग्नेंट असताना आम्ही सायकलवर फिरत होतो. मला आमचे सारखे संत रामपालजी महाराजांचे अनुयायी म्हणत होते, आता एखादी गाडी घेऊन टाक बरं, की आता तिलाही प्रेग्नेंट आहे, नको सायकलवर येत जाऊ. आम्ही म्हणायचो परमात्मा आहे ना, मला हे दिलं परमात्मा तेही देतील. तर माझ्या भगतजींनी परमात्माच्या शक्तीने एक एक रुपये जमा करून आम्ही टू व्हीलर घेतली, ते पण झालं. आणि परत दवाखान्यात 9वा महिना 9 दिवस झाले होते माझे. त्यावेळेला मला डॉक्टर म्हटले, तू नॉर्मल डिलिव्हरी नाही होणार, तुझी शिजर होईल. मी म्हटले परमात्मा तू दिलंय मला व्यवस्थित दे, कारण की माझ्या भगतजीची तेवढी परिस्थिती नव्हती, आम्ही थोड्या हातावरचे होतो. तर ते झाल्यानंतर पण मी म्हटली, माझे भगतजी मला घरी येऊन म्हटले, तू टेन्शन नको घेऊ, आपले परमात्मा आहे, ज्या दिवशी तुला त्रास होईल ना त्या दिवशी मी नेईल. परमात्माच्या दयाने मी मायको सरकारी हॉस्पिटलमध्ये गेली. रात्रभर मला त्रास झाला, पण मी डिलिव्हरी होईना, रात्रभर आई वडील करत होती. मी आमच्या आईला म्हटले, आई नाही होणार आता, मी मला शिजरलाच घेऊन चला. तर आई म्हटले, नाही परमात्मा आहे, परमात्माचं नाव घे. मी संत रामपालजी महाराजांना 2च वेळेस पुकार केला. संत रामपालजी महाराजांनी सुखरूप माझं बाळ मला दिलं. मी म्हटले परमात्मा, मी रात्रभर आई वडील करून रडत होती, पण कोणी कोणाचं नाही आहे. संत रामपालजी महाराजांनी माझा मुलगा मला सुखरूप दिला, व्यवस्थित आहे, तो पण आता चांगला आहे. ते झालं. परत माझा मुलगा 9 महिन्याचा असताना त्याला खूप त्रास होत होता, आजारी वगैरे झाला. मग जालनाला रमणीचा कार्यक्रम होता संत रामपालजी महाराजांचा, तिथं आम्हाला जायचं होतं. मग मी त्याला डॉक्टरांकडे नेलं, मी आणि माझे भगतजी आम्ही तिघं गेलो डॉक्टरांकडे. डॉक्टर म्हटले, ताई जालनाला खूप ऊन आहे आणि तिकडचं वातावरण तुमच्या बाळाला मॅच्युअर होणार नाही, त्याला रक्त वगैरे द्यावं लागेल, त्याला ॲडमिट करावं लागेल ताई. जालनाला गेल्यावर त्याची परिस्थिती अशी होऊन जाईल. मी तर काही म्हटली नाही, कारण की मला त्याचंच खूप टेन्शन होतं. तर माझे भगतजी म्हटले, आमचे संत रामपालजी महाराज आहे, ते पाहतील. तर त्यावेळेला आम्ही सकाळी तिथून निघालो ट्रॅव्हल्सने. ट्रॅव्हल्समध्ये बी परमात्माचं नाव घेतलं. माझ्या बाळाने मला काहीच त्रास दिला नाही. आश्रममध्ये गेलो, तिथं जालन्याच्या कार्यक्रमाच्या पंडालमध्ये गेल्यानंतर दंडवत घातला माझ्या मुलाला घेऊन.
परमात्माला तिथंच सांगितलं, परमात्मा शेवटचं स्टेप सांगितली, म्हणजे त्यांनी ॲडमिट वगैरे करायची, पण मला तुमच्यावर विश्वास आहे, तुम्ही पहा आता काय करायचं, तुमच्या शरणी सोडून दिलं. तिथं माझ्या मुलाला दंडवत घातला आणि त्याला उभं केलं. माझा मुलगा 2-5 मिनिटात डायरेक्ट रांगायला लागला, खेळायला लागला, खायला लागला. आम्ही तिथंच म्हटलो, परमात्मा तुझ्याशिवाय कोणीच नाही. संत रामपालजी महाराजांची खूप मोठी दया की तिथंही माझ्या मुलाला काहीच होऊ दिलं नाही आणि तिथंही वाचलो. त्याच्यानंतर मला दुर्दैवाने माझं थोडंसं घरात अडचण होती, तर मी घरकामासाठी जात होती स्वयंपाकाच्या कामाला. भगतजी मला नाही म्हणत होते की जाऊ नको, तर मी म्हटले जाते, मुलाचा खर्च आहे स्कूलचा वगैरे, तर दोघं मिळून केलं तर पटकन होईल आणि पैशांची थोडी बचत पण राहील. तर मी कामाला लागले होते. तर आमची आई मला म्हटले, तू नित्यनेम करून जा रुपाली, तुझा नित्यनेम झालेला नाही आहे. तर मी म्हटले, आई नित्यनेम मी सायकलवर लावते आणि मी जाते, कारण की त्या दीदीकडे मला कामाची त्या दिवशी घाई होती, पाहुणे वगैरे आले होते. तर ते झालं बघ. तर तिथे गेल्यानंतर माझं असं काय असेल परमात्मा म्हणजे संत रामपालजी महाराजांचं माझी चूक झाली होती. एवढा जबरदस्त माझा ॲक्सिडेंट झाला, मला टक्कर म्हणजे कोणी काय केलं नव्हतं, मी माझे म्हणजे मी दुसऱ्याला वाचवायला गेली तर मीच पडली. पडल्यानंतर माझा उजवा पाय तिथलं डायरेक्ट हड्डी तुटली. मी म्हटली, संत रामपालजी महाराज माझं चुकलं, मी तुमची आराधना मला करायला लावली होती पण मी केली नाही, तर मला तुम्हीच पाहणार आहे. तिथून उठून मी भगतजींना फोन केला, मला घ्यायला आले, मला ऑपरेशन सांगितलं. पण मी म्हटली, संत रामपालजी महाराज माझे खरे, मला ऑपरेशनची गरज तर नाही, पण डॉक्टर म्हटले तुम्हाला ते ऑपरेशन सक्सेस म्हणजे काहीतरी क्रिया असते त्यामुळे करावं लागेल. तर ते ऑपरेशन झालं. ऑपरेशन झाल्यानंतर मला 10-15 टाके पडले. ते झालं. परत मग मला तिथले ते सिस्टर लोक येतात राऊंडला, मग मी त्यांना म्हटले, मला आता किती दिवस मला असं बेडवरती झोपून राहावं लागेल, माझा लहान मुलगा आहे, मी घर लोकांचं कामं करते, म्हटलं ते कसं होईल. मग त्या माझ्या सिस्टर मला म्हणत होत्या, म्हणे तुम्ही 6 महिने बेडवर झोपून राहणार, म्हणे तुम्हाला 6 महिने हालचाल करता येणार नाही, तुम्ही मटण खात नाही, तुम्ही अंडे खात नाही, तुम्ही चिकन वगैरे काहीच नाही खात, तर तुमचं हाड कसं काय भरणार म्हणे. तर मी त्यांना म्हटले, माझे संत रामपालजी महाराज मला न काही खाता न काही करता मला बरं करतील. आणि परमात्माची दया संत रामपालजी महाराजांनी मला 2 महिन्यात त्यांच्या बोलण्याच्या अगोदर मी त्यांच्यासमोर चालत गेली. ते डॉक्टर पण आचिक झाले, हे कसं काय असं. तर त्यांना म्हटलं, आमच्या डोक्यावर संत रामपालजी महाराजांचा हात आहे. तर याच्याने माझं तेही खूप मोठा अनुभव आहे. त्याच्याने पण मी परत तिथून त्या डॉक्टरांना पण म्हटली, आज माझ्या ऑपरेशनला 3च महिने झाले तरी मी घरातले सगळे कामं करते, माझं मशीन चालवते, घरातलं 4 मजली जिना उतर चढ करते, सगळं करते, पण संत रामपालजी महाराजांनी मला काहीच दुःख नाही येऊ दिलं नाही. गोळ्या औषधी पण मी 1च महिना घेतला, लगेच बंद करून टाकले. आणि त्या प्रकारे संत रामपालजी महाराजांनी एवढं सुख दिलं. आमच्या घरात खूप वेदना होत्या, खूप त्रास होता. मी म्हणायची परमात्मा, मी थोडी नेमात नव्हती, थोडं माझं इकडे तिकडे होऊन जायचं जगतमध्ये. माझी मम्मी जगत होती, मग मी तिला समजवलं, ते केलं, तिनेही नामदीक्षा घेतली. पण शेवट आमच्या जगत सारखेच विचार होते. पण माझे भगतजी पूर्ण नाम, त्यांना पूर्ण परमात्मा संत रामपालजी महाराजांवर एवढा विश्वास होता की त्यांनी मला, मी कुठली पण गोष्ट करायची ना, ते मला पूर्ण सपोर्ट द्यायचे. ते का की जाऊ दे, तू एक ना एक दिवस परमात्माच्या शरणमध्ये पूर्णपणे येशील आणि संत रामपालजी महाराज तुला पूर्ण ज्ञान समजवतील. ते झालं. मग माझी आई वारली काही कारणामुळे. माझी आई वारल्यानंतर आम्ही तिथं काहीच केलं नाही विधी वगैरे. तर त्याच्यापासून आमच्या घरचे सगळे माझे माहेरकडचे लोक माझ्यापासून दूर झाले. तिथं मी त्याच वेळेस विचार करून घेतला, कोणी कोणाचं नसतं. माझे भगतजी म्हटले जाऊ दे, परमात्मा आहे आपल्या मागे संत रामपालजी महाराज. तिथून पण आम्ही घरी आलो. त्यानंतर आज 4 वर्ष झाले आणि आमच्या घरात एवढी विटीक परिस्थिती होती की त्यावेळेला मला घरात कोणीच नसतं घेतलं. तेव्हा संत रामपालजी महाराजांचं ज्ञान ऐकल्यामुळे मला माझ्या भगतजीने घरात ठेवलं आणि माझ्या सगळ्या चुका ज्या काही झाल्या होत्या त्या माफ केल्या. का की ते म्हणत होते मला माझ्या संत रामपालजी महाराजांची शिकवण आहे, जो जसं करेल त्याचं आपण कधीच निष्ठा नाही करायची, त्याला आपण जवळ घ्यायचं. संत रामपालजी महाराज असं शिकवताय की आपण कोणासाठी हे करायचं नाही. तर माझ्या भगतजींनी एवढं मोठं मन करून मला घरात घेतलं. सगळं आमचं आज व्यवस्थित आहे. आज 5 वर्ष झाले मला गुरुपदेश घ्यायला. आमच्या घरात कुठल्या प्रकारची म्हणजे संकट नाही आहे. परमात्माने आम्हाला गाडी दिली, घर दिलं, मुलगा दिला, माझं परिवार पूर्ण सुखरूप आहे संत रामपालजी महाराजांमुळे. आणि आम्ही परमात्माला आता एवढंच म्हणतो की साई इतना दीजिए जा में कुटुंब समाये, हम भी भूके ना रहे ना अतिथी ना भूके जाओ. संत रामपालजी महाराजांकडे आमची एवढीच प्रार्थना आहे, परमात्मा आम्हाला एवढं सुख द्या की आम्ही तुमची भक्ती आणि तुमच्या सगळ्या गोष्टींसाठी आम्ही सहकार्य राहू. आज आमच्या घरात आमचा सगळा परिवार जुळलेला आहे, सगळं सुख आहे, परमात्माने सगळं दिलं आणि त्याच्यासाठी आम्ही संत रामपालजी महाराजांचे मी काय ऋणी राहणार आहे आणि आम्ही अशीच भक्ती करून सतलोकाला जाणार आहे.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त झालेत, तर आपल्या ह्या अनुभवातून आपण आपल्यासारखे जे काही अन्य दुःखी आत्मा आहेत, जे आज परमात्मा प्राप्तीसाठी भटकत आहेत, यांना त्या साधू संताकडे जात आहेत, वेगवेगळे उपचार करत आहेत, परंतु कुठेही त्यांना असा आशेचा किरण दिसत नाही, तर अशा सर्वांसाठी आपण आपल्या अनुभवातून काय संदेश द्याल?
संदेश तर नाही देऊ शकत मी, पण प्रार्थना करू शकते. जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपालजी महाराज धर्तीवर पूर्ण परमात्मा आलेले, त्यांचं पुस्तक ज्ञानगंगा, जगण्याचा मार्ग, फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर, यूट्यूब याच्यावरती जरी सर्च केलं संत रामपालजी महाराज म्हणून तरी परमात्माचे सगळे सत्संग सगळं येतं तिथं. आणि मला जेवढं दुःखामधनं मी सुधारणा झाली माझी आणि मला एवढं सुख प्राप्त झालं, ते जर तुम्हाला पण करायचं असेल तर त्याच्यासाठी संत रामपालजी महाराजांचं ज्ञानगंगा पुस्तक, जगण्याचा मार्ग पुस्तक वाचा, समजून घ्या. संत रामपालजी महाराजांनी सगळं सांगितलं आहे त्या दोघं पुस्तकांमध्ये.
आणि त्याच्यानंतर संत रामपालजी महाराज म्हणतात, मनुष्य जलम दुर्लभ आहे, मिले ना बारंबार, तरवर से पत्ता तूट गिरे, भौर ना लागे डार. संत रामपालजी महाराजांची ही म्हण आहे आणि ही आपल्याला परमात्माचा स्वीकार करायचा आहे. आणि त्याच्यासाठी स्वयं परमात्मा संत रामपालजी महाराजांचं लाईव्ह प्रोजेक्टरद्वारे सगळं गुरुजी सत्संग सांगतात. एक एक श्रीमद भागवत गीता वगैरे सगळं सांगतात. ते ऐकून ना लवकरात लवकर नामदीक्षा घ्या आणि आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्या.
जसं तुम्ही सांगतात की संत रामपालजी महाराजांचा मार्ग हा मोक्षाचा मार्ग आहे आणि लवकरात लवकर त्यांच्याकडनं गुरुपदेश घेऊन आपल्या जीवनाचं कल्याण करायला हवं, तर या भावनेतनं एखाद्याला वाटलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यायला काही एक हरकत नाही, तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
जे आपले लाईव्ह सत्संग राहता ना, त्या सत्संगवरती पट्टी येते, त्या पट्टीवरती सगळे आश्रमांचे नंबर दिलेले आहे. आणि परमात्माच्या दयाने सगळ्या महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यामध्ये नामदान केंद्र झालेले की तिथं 24 तास सेवा आहे. आणि त्याच्यासाठी परमात्मा रातोरात कधी तुम्ही उपदेश घेण्यासाठी जरी प्रयत्न केला तरी परमात्मा तिथं आपल्यासाठी सगळी सोय केलेली. आणि त्या सोयीवरनं परमात्माचे लवकर नाम उपदेश घ्या आणि आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्या.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या दयेने आज जगभरात बऱ्याचशा अशा जिल्ह्यांमध्ये संत रामपालजी महाराजांचे नामदान केंद्र उभारलेले आहेत आणि त्या ठिकाणी जाऊन साधक संत रामपालजी महाराजांची शरण ग्रहण करू शकतो. मला हे विचारायचं आहे की संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेण्यासाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात किंवा त्या साधकाला या नामदीक्षेसाठी किती खर्च येतो?
संत रामपालजी महाराजांच्या दयाने 1 रुपया ना खर्च लागता. परमात्माचा फोटो, परत मंत्र जापचं कार्ड, तिघं टायमाच्या आरतीचं पुस्तक, चरण अमृत प्रसाद गुरुजी मोफत देता आणि 1 रुपया ना लागता आणि 1 रुपया ना देता सगळं परमात्मा मोफत, परमात्माच्या दयाने आपल्यासाठी सगळं परमात्मा करून घेत आहे.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.